नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं दंडवते ट्रॅक्टर या चॅनलमध्ये. नमस्कार साहेब, तुमचं नाव सांगा आणि पंजाब लँड क्लास तुम्ही कसं चॉईस केला ते सांगा आणि दंडवते ट्रॅक्टरकडे कशी.
नमस्कार. माझं नाव शशिकांत छगनराव इतापे, मुक्काम पोस्ट एरंडोली, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर.
हां
आणि लँड क्लास चॉईस करायचं कारण म्हणजे मला काय असं कोणी सांगितलेलं नव्हतं, काय नव्हतं.
हां,
मी सहज यूट्यूबला ऑनलाईन चेक करीत होतो. त्याच्यापेक्षा मला हे चांगलं वाटलं लँड क्लासचं. त्याचं ते कंपनीचं मटेरियल हेवी वाटलं. टायर, दोन टायरचं पलटी व्हायचं प्रमाण कमी आहे याच्यामध्ये.
हां, म्हणजे तुम्हाला दोन टायर स्पेशल लागत होतं बुवा तुमच्या गरजेनुसार, त्याच्यामुळे तुम्ही हा चॉईस केला दोन टायरमध्ये.
हो हो. हम्म. हा चॉईस केला. हम्म.
आणि तुमचं याच्यामध्ये आता मका बरोबरच अजून पण दुसरं तुम्ही धान्य वगैरे काढणार आहे, फक्त स्पेशल मकासाठीच नेत आहे?
नाही नाही, स्पेशल मकासाठी नाही ते. ह्याच्या आधी आपल्याला कसला अनुभव नव्हता, काय नव्हता. आपलं फर्स्ट टाईम आहे घ्यायची, त्यामुळं काय कोणाला विचारलं पण नाही, काय नाही, काय नाही, आपल्या मनाने स्वतः घेतलं आहे.
हां हां, ओके ओके.
आता कळणंच.
तुम्ही इथं आले, तुम्हाला इथली सर्व्हिस कशी वाटली? तुम्हाला जी सर्व्हिस भेटली आतापर्यंत, माणसांनी कसा रिस्पॉन्स वगैरे दिला?
नाही, सर्विस खूप व्यवस्थित आहे, छान. नाही, चांगली.
ओके.
मालकांचा स्वभाव पण खूप छान आहे, मला सांगायचं म्हणजे ते महत्त्वाचं.
हां,
आणि त्याले कामगार पण खूप व्यवस्थित आहेत.
ओके, चालेल, धन्यवाद.
ठीक ठीक, धन्यवाद.